Sanju Rathod in the house.
येत्या 5 मिनिटामध्ये इथं मंचावर येणार आहेत भारतीय जनता पार्टी.
ए भाई भाई. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये. आणि पहिल्या ब्लॉगमध्येच आपण चाललो आहोत नांदेडला, कारण आज येणार आहे संजू राठोड नांदेडला. आपले सर्व मोठे मोठे कंटेंट क्रिएटर्स येणार आहेत, त्यामध्ये आपण एक छोटंसं क्रिएटर. तर पहिल्या ब्लॉगमध्येच तुम्हाला नांदेडचं काहीतरी बघायला भेटेल. तर नांदेडला चाललोय म्हणून मी आलोय धोनीच्या घरी धोनीला घेण्यासाठी. आणि धोनी आहे याचं नाव आहे बघा, याला सगळे धोनी म्हणतात कारण लहानपणी क्रिकेट जरा जास्त चांगलं खेळत होता. चला फायनली भाऊ तयार झालाय आणि आपली सुंदरी घेऊन ये बघा पल्सर. 2 वर्ष लागली EMI फिटायला हिचे.
बोले सोनिहाल
सत श्री अकाल. आपलं अरे बाप, अचानक मध्ये वारं काय नको म्हणाले का आपल्याला, जाऊ नको म्हणाले. तर आम्ही निघालेलो आहोत आणि आज बहुतेक पाऊस पडेल असं वाट नाही, पावसाचा दिसणार तर वारं जास्त दिसेल. नांदेडला जाऊन तुम्हाला कोणते कोणते जागा बघायचे आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा, पुढच्या वेळेस दाखवायचा प्रयत्न करू. भाऊचं घर बघून घ्या एकदा, मोठं असं घर एकदम बिल्डिंग. भाऊ अमीर आहे पण दाखवत नाही कोणाला. 11:30 वाजले, अर्धा तास उशीर झाला आपल्याला. काय म्हणतील काय नाही सगळेजण बघूया. आईस्क्रीम कोण आहे मोठा ब्लॉगर आले, ब्लॉगर घ्या. ये प्रेम भाऊ, अरे सगळे जे फोन चालू आहे तुमचे.
हे बघा, हे हे चोर मोठा चोर आहे.
काय चालू सतीश भाऊ?
मी युट्यूबला टाकणार.
ब्लॉगर आले सगळे.
तू युट्यूबला टाकणार आहे ना, आडवा करून आले म्हणजे.
हा मी मोठा युट्यूबला टाकणार आहे सरळ आता.
काय म्हणता?
हे भाऊ आपला
पैसे राव एका मुली.
ऐक ना, युट्यूब वर जर हे ना ब्लॉग बनित असेल भाऊ, तर जेवढी कमाई होईल तेवढ्या अर्धी इकडं
बोल.
Yes yes boss,
जेवढे जेवढे येतील तेवढे अप्सरा आईस्क्रीमला देणार आहे.
yes yes.
Suraj भाऊ कोणतं राहिले आणखी? क्षितिज झाला, रोहिता राहिली.
अरे सूरज बोस काय कंटेंट युट्यूबला
कंटेंट काय कंटेंट वगैरे डेली ब्लॉगिंगच चालू करणार, म्हणजे असे जे सौरव जोशी ते म्हणतात ना मोठे ब्लॉग.
तसंच करणार ना मग पण.
हा मिरचू टाकला का बरी?
हे
काय आज मिरचू टाकले गेलेले आहे.
खरंच मिरचू दिसायले,
हा यार, ए
लाईक करो, फॉलो करो और आईस्क्रीम खाओ.
मिरचू का आईस्क्रीम कशी वाटली सांग.
काय की बोललो तू यार, टेस्ट करून बघ तुला.
भाऊ अप्सरा आईस्क्रीम म्हणलं तर एक नंबर, आणि नाद करायचं नाही, एकदा खाल्लं तर बार बार खाणार. खरंच अप्सरा आहे
खरं टेस्ट एकदम पेरू सारखी टेस्ट आहे.
अप्सरा आली आणि गेली पोटात.
तू सांग तुला कशी वाटली आईस्क्रीम?
एक नंबर आहे.
आली गेली.
अरे भैया भाई, इतकी मोठी आईस्क्रीम आणि एवढी चांगली आईस्क्रीम कुठेच खाली नव्हती. कॉपी मारायला रिपोर्ट आता.
आपले रामदादा आलेले आहेत. मी याला सोडा गेलो, काम होतं याचं.
हा, मेन म्हणजे सगळे मोठे मोठे ब्लॉगर आलेले आहेत.
ये अरे भाई रे भाई
असंच काही ना काही कंटेंट क्रिएट करत राहू.
असं धरून हा
आणि माझं असं म्हणणं आहे, सगळ्याला सपोर्ट करा, फॉलो करा, लाईक करा, बस धन्यवाद.
सबस्क्राईब
सर अरे आपला ब्लॉग येणार आहे.
करा, सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आपल्या भाऊचं चॅनल आहे, काय नाव आहे?
क्षितिज
क्षितिज शिंदे.
<laughs>
लाईक करो, फॉलो करो, सबस्क्राईब करो.
आणि कमेंट करा मजा नावानं प्रेम पाटील ब्लॉग म्हणून आलं पाहिजे कमेंट मध्ये.
Very good.
ऐका की युट्यूबला फॉलो करा, इंस्टाला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंट्रोडक्शन देऊ का मी सगळ्यात पहिले? तर नमस्कार नांदेडकर, मी तुमचा सर्वांचा लाडका प्रेम पाटील. तर मला तर तुम्ही ओळखलं असेल आणि आता सध्याचा ट्रेंडिंगला डायलॉग चालायला आपला, अरे भैर्या भाई, याच गोष्टीपासून सुरुवात करू. लग्न बोलतो.
नमस्कार, माझं नाव आहे यदुराज, मी आहे अर्धापूरचा आणि आपल्या चॅनलला पण फॉलो करून घ्या.
तुमचं.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका राम पाटील उर्फ नायक होता पुष्पा.
आता कोणाच राहिले?
इथे राहिले.
तर विषय कसा आहे बघा, एकदम भन्नाट. म्हणजेच मी आहे वैभव देवडे आणि मी राहतो नांदेड जिल्ह्यातल्या उमरी तालुक्यात.
मी आहे सायरे, मी छोटा मोठा ब्लॉगर आहे, आता सुरुवात केलेली आहे. तर मी आहे नायगाव. धन्यवाद.
तर रामराम मंडळी, कशी आहात तुम्ही सर्वजण? तर मी बघा शिवम पांचाळ, मी आहे बघा वसमतचा आणि मी पण असे ब्लॉग वगैरे बनवत असतो डेली लाईफ.
भोसले, वसमत तालुका, आंबा माझं गाव. तर आम्ही आलो होतो बघा इथं नांदेडला. प्रेम भाऊन आम्हाला सर्वांना इन्व्हाइट केलेलं. प्रेम भाऊचं मनपूर्वक अभिनंदन की प्रेम भाऊ म्हणजे जाऊ द्या, मला काय बोलायचं.
प्रेम भाऊ जाऊ द्या.
माझं नाव आहे श्रेयस बोकारे. इंस्टाग्रामवर आपला श्रीव नाव आहे माझं. मी पण एक छोटासा ब्लॉगर आहे ज्याचा बिझनेस ब्लॉग टाकतो मी, एकदम छोटासा, ठीक आहे. आणि अप्सरा आईस्क्रीम भाग्यनगरला आहे, त्याचा मी मालक आहे एकमेव.
अप्सरा आईस्क्रीम नक्की भेट द्या भाग्यनगर.
तर राम राम.
हा, हा, अरे भाई, अरे भाई, अरे त्यांना हात केला, त्यांना हात केला. नाही, नाही.
राम राम मित्रांनो, मी अनिकेत कपाळे, मी प्रॉपर नांदेडचाच आहे आणि इंस्टाचा छोटा मोठा ब्लॉगर आहे.
तर नमस्कार नांदेडकर, मी तुमचा लाडका ओम पाटील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी आलतो अक्षरा कॅफेला. तर इथं अशी आईस्क्रीम होती की शेतामध्ये जाम फलत तशी आईस्क्रीम होती.
नमस्कार मंडळी, मी kshitij Shinde, तुम्हाला माहित आहे. आणि जसं तुम्ही इंस्टावर मला सपोर्ट केले तसं थोडं युट्यूबवर दया दाखवा मला, सबस्क्राईब करा.
उभा घ्या 0.5.
लवकर
गाईज सबस्क्राईब करा भाऊच्या युट्यूब चॅनलला.
सबस्क्राईब करा. ए बाबू तू म्हण हा.
100% सबस्क्राईब करा आणि मित्राला नक्की सबस्क्राईब करा या चॅनलला बरं का. मी म्हणतो म्हणून नाही, कंटेंट आवडतोय म्हणून सबस्क्राईब करा.
हा, सबस्क्राईब करा म्हणजे.
आपल्या भाऊला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा.
हा, ओके.
केबल.
केबल ते मित्राचं राहू दे, राहू दे, त्यांना अडकून टाकला तिथे राहू दे.
बॅग मध्ये टाकू ती.
हा, बरं, टाक.
टाकून टाक.
तर सगळेजण गेले, आता आपण जाऊया. तिथं डेकोरेशन चांगलं आहे, तुम्हाला डेकोरेशन दाखवतो एक नंबर. हे डेकोरेशन बघू जात मला तो गणपती. हा, घे घे घे. हे बघा प्रॉपर डेकोरेशन, सुंदर सुंदर गणपत्या, सॉरी गणपती मूर्ती सुंदर सुंदर.
भाऊ म्हणला इव्हेंटची जागा दाखवू आधी सगळ्याला, म्हणून आम्ही चालला इव्हेंटच्या जागा चाललेलो. तर आपण आलेलो आहोत इव्हेंटच्या जागी आणि इव्हेंटची जागा तुम्ही पाहू शकता. तयारी कशी चालू आहे सर्वांची, पब्लिक कसं असतं इव्हेंट, जेव्हा पब्लिक नसते ना तेव्हा कसं असते बघा स्टेज. तर इथे काही वेळानंतर अशी पब्लिक येईल 4-5 वाजता, तुम्हाला थांबायला पण भेटणार नाही, ते पूर्ण भरून जाईल. काही वेळामध्ये इथे एवढी पब्लिक येईल बघा. लाईटिंग वगैरे बघा किती मस्त, सगळ्याची टेस्टिंग चालू आहे.
इथंच येणार नाही. सांग संजय राठोड.
वाघ भाऊच्या रूमला जाऊया आधी फ्रेश व्हायला. चल बाई घे गाडी घे, तूच घे, तुलाच रस्ता माहीत आहे. रस्ता बिस्ता आम्हाला काय माहीत नाही. आपलं सेल्फी स्टिक आणि आज ब्लॉग, आजचा ब्लॉग पुरा यूट्यूबला.
भारतीय जनता पार्टी महानगरतर्फे अतिशय
दिसली दिसली दिसली, तिथं आहे गाडी आपली. चल ओके ओके. जागात नाही चला.
बक्षीस आयोजित केलेलं आहे.
महाराज जी, आप जिस शहर में नौकर बन के आए हैं, मालिक है।
दहीहंडी आहे इथं. पब्लिक बघा, इतकी पब्लिक एका पॉलिटिशियनला आली नसती भेटायला, म्हणून एका सिंगरला बोललेत बघा.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो दहीहंडीला राडा करू.
भुका लागल्यात.
पाणीपुरी आम्ही 2 प्लेट.
मोहब्बत क्या है?
युट्यूबला लॉंग पाहिजे भाऊ मला 15-20 मिनिटं.
नात करती काय असले टाकू
याच आपलं संजू राठोडचं काय गाणं एखादं.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल ते भाई.
संजुरात आणि लाली लाल लाल दिसते तुझी कंबर माझी लाल लाल.
हा, हा, हा. एक नंबर.
तर आपल्याला घुसायचं आहे मधी. आता भाऊन आपल्याला जोड लावून दिली.
जोड लावून दिले. तर राम राम पब्लिक, आपण दिलेल्या भाऊला जोड लावून मध्ये जायचा. भाऊ जोड नीट डायरेक्ट पास आहे प्रेसचं. कुठे जा कुठे दहशत करा करा, ऑन गँग ऑन फॉर्म.
तर बघू भाऊची पॉवर किती आहे, आपल्याला मधी एंट्री भेटेल का?
भेटली नाही तर अख्खा भाऊ आहे त्याच्यासाठी.
हा चला.
माझ्या गळ्यातलं पास काढून देईन वाटल्यास.
काय मार बेटा.
तिकडच होय. हा बघ. आले आले सगळे आले.
गाडी कुठं लावू?
रोला रोला मचान आहे नाही हायर.
लावा इथंच कुठे. ठेव काय कॅमेरा इथं लाव, कॅमेरा समोर लाव. माझ्या इथे गाड्याचा लय चोर बाजार आहे.
काय बी चोर तिकडे समोर.
काय बी चोर नाही, गाड्या चोरता टायरा बिरा.
नमस्कार मित्रांनो, आपल्याला भेटलेल्या आहेत नायगावचे पुष्पा. आम्ही यांना सांगल्या होत्या या म्हणून, पण यांनी आले नाहीतर हे मनानं काही येणार गेलते, पण हे आमचा विषय राहिला. जय हिंद, जय महाराष्ट्र, लवकर या.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत दहीहंडी बघण्यासाठी श्यामनगर, काय श्यामनगर ना?
बाबानगर, आनंदनगर, भाग्यनगर.
बाबानगर, आनंदनगर, भाग्यनगर.
यशवंत कॉलेजच्या समोर आहे
नांदेड मधली सर्वात मोठी दहीहंडी.
दहीहंडी. इथे येणार आहे आपले मराठी सिंगर म्हणजेच आपले संजूभाऊ राठोड.
हा,
तर आज त्यांना बघण्याची खूप इच्छा होती आम्हाला.
आणि आमची अशी इच्छा आहे की त्यांनी आमच्या ब्लॉगवर कमेंट केला पाहिजे आणि मध्ये एकदा नाव लिहिलं पाहिजे. प्रेम पाटील ब्लॉग नाव आहे, नाव लिहा पाहिजे.
अरे भैर्या भाई कमेंट कर.
भाई रे म्हणायला पाहिजे फक्त.
अरे भैर्या भाई कमेंट केलं पाहिजे संजू राठोड.
प्रेम पाटील जरी म्हणणार गेलं तर तुम्ही अरे भाई रे भाई तेवढं म्हणू शकता बस.
नक्कीच संजू भाऊ म्हणलंच पाहिजे तुम्ही.
अरे वा.
तर माणसानं आपलं काय धरून ठेवलं पाहिजे? चारित्र्य रे चारित्र्य. माणसाने काय बाळगून ठेवलं पाहिजे? काबाड कष्ट केलेले मेहनतीचे पैसे.
ओके ओके,
बरोबर बरोबर.
आहे का नाही?
राधे राधे. हिरो टाईप दिसाले.
चालू आहे. माणसानं आपलं काय जपून ठेवलं पाहिजे?
भाऊ, तुम्ही आता
बालिशाही करू नको, ते वेगळं वाटते.
बघा ढोल ताशा पथक कसं एकदम राडा करताय राडा. आयडी कार्ड दाखव की आपलं. चल आयडी कार्ड दाखव.
उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी,
इतकं भारी वाटायला ना, पोलीसवाले रस्ता काढायला आपल्याला.
मंडळ अध्यक्ष, एखाद्या कोणा पथकाचं नाव जर आपल्याला नोंदवायचं असेल तर त्यांनी मंचावर येऊन इथं नाव नोंदवायचं आहे. दहीहंडी आता दहीहंडीमध्ये आलेले आतापर्यंतच्या पथकाचे नाव जय बजरंग मंडळ चिखलवाडी, जय बजरंग मंडळ चिखलवाडी, पंचशील मंडळ चौफा.
अबे तू बघला चला.
या मुलांचं बॅरिकेड आहे, याच्या पुढे मुलांना एंट्री नाही. आणि या साईडला बघा सगळे मुली आहेत त्या साईडला.
यादीमध्ये त्यांनीच मंचावर थांबावं स्वतः नम्र विनंती आहे.
हे बघा मुलांना कसं कोंडून ठेवलं, मुलांना पुढे जाऊ देत नाही त्याच्या पुढे.
कृपया शांतता राखा. आपण खूप मोठा जनसमुदायामध्ये सामील आहात, आपण आयोजित केलेला आहे, आपल्या आनंदासाठी आयोजित केलेला आहे. साहेब यांचं आगमन झालेले आहे, त्यांचं आपण इथं हार्दिक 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 स्वागत करतो.
आपण कसं VIP सीट पर्यंत पोहोचलेलो आहे इथं. आणि हे बघू शकता पुढे स्टेज, हे हार एवढा मोठा. कसं तरी मुश्किल स्टेजच्या जवळ आलेले आहोत आपण. कोणीतरी आले, संजू राठोड आला वाटायला. ईशा इकडे बघ,
येत्या 5 मिनिटामध्ये इथं मंचावर येणार आहेत Bharatiya Janata party.
ए भाई भाई भाई, Sanju Rathod in the house.
हात वरती पाहिजे. डीजे थोडस आउटपुट वाढवा का, थोडस आउटपुट वाढवा. म्युझिक नका लावू. आता एकदा म्युझिक लावा. शेवटपर्यंत हात वरती पाहिजे.
तर पब्लिक मला जेवढ्या जवळून बघायचं होतं तेवढ्या जवळून मी बघलोय. तर आपण जाऊया घरी आता. सर्व कंटाळा आला बाई.
सकाळी जी येताना एनर्जी होती की नाही, पुरे एनर्जी डाऊन झाली. भाऊची एनर्जी तशीच आहे पण सेम. त्याच्यामुळे आम्ही जेवण करायलो. हे बघा paneer. Bye bye, good night.